ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सत्तावीस वर्षानंतर भेटले वर्गमित्र. अतिग्रे येथील पायोनियर हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा. अतिग्रे तालुका हातकणंगले येथे पायोनियर हायस्कूलमधील सन एकोणीसशे शहाण्णव एकोणीसशे सत्त्याण्णव सालच्या इयत्ता दहावीमधील माजी विद्यार्थ्यांचा तब्बल सत्तावीस वर्षानंतर दुसऱ्यांदा स्नेहमेळावा मोठ्या आनंदमय वातावरणात संपन्न झाला. हा स्नेहमेळावा आळते येथील निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या धुळोबा रामलिंग रोडवरील ग्रामीण खाद्य संस्कृती हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आला होता. जवळजवळ चव्वेचाळीस विद्यार्थी विद्यार्थिनी या मेळाव्यास उपस्थिती दर्शवली होती.
कार्यक्रमाची सुरुवात संदीप शिंदे, चंद्रकांत चौगले, संजय इंगवले, संगीता चौगले, शुभांगी चौगले, साधना कामत, संध्या जाधव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. त्यानंतर प्रत्येकाने आपला परिचय करून देत दहावीनंतर आपले करिअर कशा पद्धतीने घडवले याची माहिती सांगितली. यानंतर सर्वांनी एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा देत आनंद उत्सव साजरा केला. दुपारी स्नेहभोजनाचा एकत्रित आस्वाद घेतला. त्यानंतर फनी गेम्स, संगीत खुर्ची, गाण्यांच्या भेंड्या असे विविध प्रकारच्या खेळांचा आनंद घेतला. गीत गायनाच्या कार्यक्रमात सर्वजण दंग होऊन सामील झाले होते. या स्नेह मेळाव्याच्या वेळी दमयंती जत्राटे, रुपाली देसाई, साधना कामत, धनाजी पाटील, चंद्रकांत चौगले, सुकुमार पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी सर्वांना एकत्र आणण्याचं काम एक महिना कष्ट करून अमर रोकडे, सचिन आलमने, अजित झावरे, रुपाली देसाई यांनी केलं. हा स्नेह मेळावा अतिशय आनंदमय वातावरणात पार पडला. यावेळी भरत शिंदे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, अतिग्रे.